अ, नमस्कार मित्रांनो, कोकण फॅमिली या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी वैभव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्यानं स्वागत करतो. अ, कसं आहे तुम्ही मित्रांनो, ठीक आहात ना? आशा करतो की तुम्ही सर्व ठीक असाल. तर मित्रांनो, मी अ, माझ्या गावी आलोय, म्हणजेच माझ्या धामणी गावामध्ये आलो, माझ्या धामणी जुळेवाडीमध्ये मी आलोय. आणि अ, मित्रांनो, गावी खूप थंडी आहे. मी येताना स्वेटर आणलं नाही, मग हे <laughs> दादाचं जर्किंग घेतलं, कारण गावी खूप थंडी आहे मित्रांनो. कारण अ, आपण मी जर सावर्ड्याला असतो तर फॅन वगैरे लावून झोपतो, कारण इतकी काही थंडी नाही आहे. पण गावी मित्रांनो खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूप थंडी आहे यार. मी च- पाच वाजता उठलो आणि मग अ, विस्तव वगैरे पेटवला, कारण खूप थंडी लागते गावाला. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही गावी कधी मुंबईहून येत असाल तर मित्रांनो असा चुकीचा गैरसमज करू नका की गावी थंडी नाही आहे, मुंबईला इतकं गरम होतंय वगैरे, कारण गावी थंडी आहे आपल्या गावसाईडला. अ, तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ करण्यामागचा हेतू आपला आहे, कारण हा यूट्यूबनी, अ, तुम्ही पाहू शकता, हा यूट्यूबनी मला पिनकोड पाठवलेला आहे. तर मित्रांनो, हे सर्व शक्य झाले हे केवळ तुमच्या आणि तुमच्या सहकार्यामुळे शक्य झालेलं आहे. कारण अ, यूट्यूब हा पिन जेव्हाच पाठवतो जेव्हा तुमच्या यूट्यूबवरती चांगल्या प्रकारे कामगिरी करता तुम्ही, चांगल्या प्रकारे लोकांचा रिस्पॉन्स तुम्हाला चांगल्या प्रकारे मिळतो. <clears throat> त्याच्यानंतर यूट्यूब एक काम करतं की <clears throat> तुमच्या ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला एक यूट्यूब पिन पाठवतं. कारण तो तुम्ही जे व्हिडिओ, तुम्ही जिथून व्हिडिओ करत आहात, तुम्ही जिथून व्हिडिओ करत आहात, तुम्ही जो ॲड्रेस प्रूफ तुम्ही आम्हाला दिलेला आहे तो बरोबर आहे की नाही, यासाठी तुम्हाला एक यूट्यूब पिन पाठवतो आणि तो पिन नंतर आपण आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करावा लागतो, अपडेट करावा लागतो. त्याच्यानंतर अजून काही पुढची आपली व्हिडिओची प्रोसेस सुरू होते. अशा प्रकारची ही प्रोसेस, हे जे अशा प्रकारची ही प्रोसेस आहे. आणि, अ, खास म्हणजे खूप छान वाटतं, कारण प्रत्येक यूट्यूबरला वाटतं, प्रत्येक यूट्यूबरच्या आयुष्यात असा क्षण होतो की जेव्हा तुम्ही यूट्यूबवरती चांगल्या प्रकारे कामगिरी करता, चांगल्या प्रकारे तुम्हाला लोकांचा रिस्पॉन्स मिळतो, लोकं तुम्हाला नेहमी ॲड होत राहतात, लोकं तुम्हाला चांगल्या प्रकारे तुमच्या व्हिडिओला सपोर्ट करतात, सहकार्य करतात. आणि म्हणूनच तुम्हाला यूट्यूब हा पहिलं तुमचं एक छोटंसं बक्षीस तुम्हाला पाठवतं. <laughs> मला तर खूप छान वाटलं मित्रांनो. यूट्यूबने खास आपल्याकडे एक लेटर पाठवलं, गुगल ॲडसेन्स म्हणून पाठवतं. त्याच्यामध्ये गुगल ॲडसेन्स मागे लिहिलेलं आहे, दाखवतो तुम्हाला. अं, आपलं एक नाव आलेलं आहे ते लेटरमध्ये. खूप छान वाटलं. अं, पण यूट्यूबने पहिली दिलेली भेट ही खरं तर खूप आयुष्यामध्ये एक अविस्मरणीय क्षण प्रत्येक यूट्यूबरच्या आयुष्यात असतो. यूट्यूबने तुम्हाला स्वतःच्या तुमच्या नावावरती लेटर पाठवलं तुमच्या कामाबद्दलचं, तुमच्या कामाबद्दलची एक छोटीशी पोचपावती म्हणा. खूप छान वाटलं. आणि असाच आपल्याला पल्ला खूप सुद्धा अजून सुद्धा खूप गाठायचा आहे. खूप चांगला चांगला प्रयत्न करेन क-, की चांगल्या चांगल्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत कशा पोचतील. मित्रांनो, तुम्हाला खूप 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 धन्यवाद. असंच सर्वांचं प्रेम हे असंच राहू दे. जसं आतापर्यंत तुम्ही माझ्यावरती प्रेम केलं, माझ्यावरती विश्वास दाखवलात, आणि हा विश्वास, हे प्रेम असंच आयुष्यभर पुढे राहो, निरंतर राहो. तुमच्या सपोर्टमुळे ह्या अशा काही गोष्टी घडतात. हे आम्हाला यूट्यूबरला एक छानशी छोटीशी भेट यूट्यूबने आम्हाला दिली ती तुमच्या का तुमच्या सपोर्टमुळे. खरं तर तुम्हाला सर्वांना खूप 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 धन्यवाद देतो. तुम्हा सर्वांचं प्रेम हे असंच निरंतर राहो आणि अशाच प्रकारचे, अशाच प्रकारचे अजून काही अचिव्हमेंट आपण नक्कीच पार करू.
थंडीचे दिवस आहेत, काळजी घ्या. आणि या चॅनलवरती कोण नवीन असेल तर कृपया आपल्या कोकण फॅमिली या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, पुन्हा एकदा धन्यवाद. Bye bye.